शेतकरी बांधव, आजचा हा व्हिडिओ आहे. आज मी 4-5 वाजता व्हिडिओ बनवलेला आहे. या मार्केट यार्डमध्ये जाऊन व्हिडिओ बनवला. आज रविवार आहे. आज रविवारचा हा व्हिडिओ मी अशा पद्धतीने शेतकरी बांधव बघू शकता. आज रविवार आहे तरीसुद्धा आज अनलोड चालू आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कांदा समितीमध्ये कांदा आणलेले आहेत, उतरवत आहेत. भरपूर कांदा उतरवण्याचं काम पण चालू आहे. भरपूर शेतकरी कांदा आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं या विचारू आपण काय म्हणतायत बघू शेतकरी बांधव. तर शेतकरी बांधव, काही लोकांनी असं सांगण्यात आलं होतं व्यापाऱ्यांना की शनिवारी चालू आहे, म्हणजे तुम्हाला नाही, बाकीचे आणले होते त्यांना व्यापारी लोक सांगितले होते, म्हणजे शनिवारी चालू आहे म्हणून ते आणले होते. 2 दिवस झाला तिकडे बसलेले आहेत. मला वाटलं तुम्ही पण आणलं काय. तर सांगा कुठनं आणला काय, कसा आहे कांदा?
अक्कलकोट.
अक्कलकोट. कोणतं गाव काका?
बनसगोळ.
बनसगोळ.
हा.
किती कांदे आहेत, किती पोते आणलं?
60.
काल आणला असता तर बंद राहिला, हे बंद होतं काल, 2 दिवस झालं बंद होतं.
हां.
60 पोते आहेत. कोणतं बियाणं काय?
येलोरा.
येलोरा बियाणं. किती एकर लावला होता?
आता लावलेला चालूच आहे.
हां, किती आलं आहे, किती एकरमध्ये?
काय आता हे मिळेल ना, माल निघाला झाला, एकरला 50-60 निघतो.
एकरला 50-60. येलोरा बियाणं. तुमचा कांदा आणलाय का? उतरवलाय?
हा, उतरला.
कुठं लावला?
डाऊन सुरे.
हां हां, कुठनं तुमचं गाव?
आमचं बी तिथलंच आहे, बनसगोळ.
अक्कलकोटच. तुमचं बियाणं कोणतं होतं?
आमचं बी तेच आहे बी.
येलोरच.
हा, येलो.
किती पोते आणला काय?
15 पाकिट.
15 बजेट. किती घेतलं भाडं मग?
काय आता भाडं त्याने किती घेते?
तर शेतकरी बांधवांनो, अक्कलकोट येथून आलेले आहेत काही शेतकरी. आता सध्याला अनलोडिंग सुद्धा चाललेलं आहे. काल शनिवार रविवार शनिवार बंद असल्यामुळं आज मार्केट यार्डमध्ये आवक वाढलेली आहे आणि गाड्यांचे कांदे अनलोडिंग चालू आहे. इथं तुम्ही बघू शकता आवक जास्त आलेली आहे. उद्या सोमवार बाजार जास्त चालणार. तर शेतकरी बांधवांनो, 2 दिवसाचा थांबलेला माल बाहेरून भरपूर गाड्या आलेल्या आहेत. 100 ते 150 गाड्या ऑलरेडी आलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आज रविवारचा व्हिडिओ? आणि काल शनिवार आणि रविवार बंद असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नव्हतं की ते कांदा आणून फसलेत, कांदा आणून त्यांना 2 दिवस राहावं लागलं. तर असा त्रास न होण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला मोबाईलद्वारे माहिती मिळेल कांदा मार्केट यार्ड कधी चालू आहे आणि कधी बंद आहे. अधिक माहितीसाठी शेतकरी बांधव कांदा बाजारभाव काय चालू आहे याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.